नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. बघा, आपण MPSC कडून वेगवेगळ्या सरळ सेवेचे ज्या पदभरती केले जातात त्याची परीक्षा योजना, सिलेबस, त्याच्या पात्रता याबद्दल ही व्हिडिओ लेक्चर सिरीज चालवतो आहे. इथे एक प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापक असे तीन पद एकाच सरळ सेवेच्या माध्यमातून MPSC कडून भरले जातात. यामधलं प्राध्यापक हे गट अ चं पद आहे आणि इतर गट ब ची पदं आहेत. आयुर्वेदिक सेवा आयुष संचालनालयामार्फतची ही पदं आहेत. सिलेबस आणि परीक्षा योजना आपल्याला बघायची. abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला हे सगळे व्हिडिओज आणि याचे PDF भेटणार आहे. निश्चितपणे ऍप डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. नेमकं नाव काय या परीक्षेचं? प्राध्यापक गट अ, सहयोगी प्राध्यापक गट अ आणि सहाय्यक प्राध्यापक गट ब. बघा, हे दोन पद गट अ चे, प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापक, आणि इतर गट ब च. महाराष्ट्र आयुर्वेदिक सेवा आयुष संचालनालय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग या ठिकाणी आपण म्हटलेलं आहे. प्रोफेसरचं हे पद आहे, ग्रुप अ चं, Associate Professor ग्रुप ए आणि Assistant Professor ग्रुप ब. आता या ठिकाणी जर बघितलं, परीक्षा लेखी 200 गुणांची असणार आहे, मुलाखत 50 गुणांची असणार आहे. विषय संकेतांक आयुर्वेद वैद्यकीय ज्ञान व रुग्णालयाशी संबंधित घटक म्हटलेलं आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत प्रश्न असतील, 100 प्रश्न, 200 गुण असतील. कालावधी 1 तासाचा, दर्जा पदवीचा, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न. 1/4 निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी सुद्धा असणार आहे. आता इथे सुद्धा मुलाखत प्लस तुम्ही बघितलं 50 गुणांची मुलाखत लागेल म्हणजे 250, 250 पैकी फायनल मेरिट लागेल, मुलाखत प्लस वस्तुनिष्ठ. आता या ठिकाणी नेमकं काय आहे? वैद्यकीय ज्ञान आणि रुग्णालयाशी संबंधित घटकामध्ये आयुर्वेदाचा अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. त्यामध्ये संहिता सिद्धांत, रचना शरीर, क्रिया शरीर, द्रव्यगुण, रसशास्त्र, भैषज्य कल्पना, अगद तंत्र, स्वस्थवृत्त, रोगनिदान, कायाचिकित्सा, पंचकर्म, शल्यतंत्र, शालाक्यतंत्र, स्त्रीरोग प्रसूती तंत्र, कौमार भृत्य हे या ठिकाणी पहिल्या घटकात असेल. पुढे वैद्यकीय शिक्षणासंदर्भातल्या चालू घडामोडी तो सुद्धा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. प्रशासकीय घटक आणि कामकाज, नागरी महाराष्ट्र नागरी सेवा नियम तुम्हाला माहित असावे. मग त्या ठिकाणची टिप्पणी लेखन, पत्रव्यवहार लेखन असेल, कार्यालयीन कार्यपद्धती, ऑफिस प्रोसिजर आपण त्याला म्हणतोय, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979चा, शिस्त व अपील 1979, सेवेच्या सर्वसाधारण शर्ती 1981, पदग्रहण अवधी, स्वीयेतर सेवा निलंबन 1981, नागरी सेवा 1981, पुढे वेतन 1981, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन 1982, पुढे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना ज्याला आपण पेन्शन स्कीम म्हणतोय ती, प्रवास भत्ता, वैद्यकीय खर्च परिपूर्ती नियम 1961, मुंबई वित्तीय नियम 1959, निर्लेखन, महाराष्ट्र कोशागार नियम. आता याच्या सगळ्या PDF तुम्हाला आहे ना, तुम्ही जर वेबसाईट्सवर गेलात गुगलला तर या सगळ्या PDF भेटतात, यातून तुम्ही हा अभ्यास करू शकता. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम, त्याच्यानंतर शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध ते या ठिकाणी आहे. संशोधन कार्यप्रणाली एक तुम्हाला या ठिकाणी आहे.
त्याचे वेगवेगळे उपघटक तुम्हाला करावे लागतील. केस स्टडीज आहेत, क्लिनिकल चाचण्या आहेत, पद्धती आहेत, बौद्धिक मालमत्ता अधिकार आहेत. पुढे सांख्यिकी नावाचा एक घटक आहे, बायोमेडिकल स्टॅटिस्टिक्स आपण ज्याला म्हणतो, ज्यामध्ये डेटा संकलन, वर्गीकरण, सादरीकरण वगैरे ते आहे. मोजमाप, केंद्रीय प्रवृत्ती, परिवर्तनशीलता, संभाव्यता, सामान्य वितरण, गृहीतकांची मूलतत्वे, वर्गीय डेटा, पॅरामेट्रिक चाचण्या, नॉन पॅरामेट्रिक, सहसंबंध, प्रतिगमन, नमुना, महत्वाची आकडेवारी, सांख्यिकी सॉफ्टवेअरचा वापर हे सुद्धा तिथे. पुढे संगणकाचं ज्ञान तुम्हाला या ठिकाणी असलं पाहिजे, त्या संदर्भातला घटक तुम्हाला इथे आहे. आयुष मंत्रालय, त्याच्या योजना आणि इतर सर्व्हिसेस हे तुम्हाला वेबसाईटवर जाऊन व्यवस्थितपणे त्याच्या नोट्स काढून तिथे अभ्यास करता येईल. मित्रांनो, abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला याचे सगळे अपडेट्स भेटत राहतील. आता याचा सिलेबस पूर्ण वेगळा आहे, याची बॅच आपण चालवत नाहीये, मात्र इतर काही अपडेट्स तुम्हाला किंवा इतर परीक्षांचे सरळ सेवेचे अपडेट्स तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटेल. abhyas katta ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता किंवा प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. चला, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. थांबतोय, धन्यवाद.